नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे वाय डी टॉकमध्ये. आज वाय डी टॉकमध्ये आपल्या समवेत आहेत अं, प्राची खर्डे मॅम, ज्यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे श्रियान खर्डे नावाने. त्यांच्या मुलाचं ते ॲक्च्युली पेज रन करताय आणि खास करून मुलं, अं, लहान जी मुलं असतात त्यांना पॅरेंटिंग कसं करता येईल, चांगल्या पद्धतीने कसं त्यांना अं, जेवण बनवून देता येईल, त्याच्या सगळ्या काही ज्या टिप्स आहेत यावरती त्या गायडन्स करतात आणि खूप कमी कालावधीमध्ये त्यांनी चांगले असे फॉलोअर्स मिळवलेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी हे सगळं करत असताना त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे ते जास्त दूरचं नाही, अहमदनगर जिल्ह्यातील, थोडक्यात अहिल्यानगर जिल्ह्यातील कोल्हार या ठिकाणच्या त्या आहेत. सो आज आपण त्यांच्यासोबत गप्पा मारणार आहोत. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत आहे.
Thank you तुम्ही इथे बोलवल्याबद्दल, खूप छान वाटलं.
ओके. आम्ही म्हणतो की मोबाईलमध्ये स- अं, लहान मुलांनी स्क्रीन बघायची नाही वगैरे वगैरे वगैरे, आणि तुम्ही तर डायरेक्टली स्क्रीनच्याच व्हिडिओ चालू केलात.
हां,
तर मग स्क्रीन टाइम हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे आणि कॉन्ट्रोवर्शियल मुद्दा आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे मुलांना मोबाईलच नको आणि तुम्ही तर डायरेक्टली त्यालाच सोशल मीडियावरती प्रमोट करताय.
Social media.
मग अं, यावरती तुमचं मत काय आणि अं, म- म्हणजे तुम्हाला योग्य वाटतंय का ही स्क्रीन टाइम एवढं, म्हणजे डायरेक्टली सोशल मीडियावरती त्याचं एवढं व्हिडिओज वगैरे येतात?
नाही, आता होतं काय, ज्यावेळेस मी शूट करते, मी बॅक कॅमेराने शूट करते, सो त्याला असं काही दिसत नाही, पहिली गोष्ट.
ओके.
हो. दुसरी गोष्ट, श्रियान दोन वर्षाचा होता तो, दोन वर्षाचं काय अजून दोन वर्ष आणि एक महिन्याचा झालाय, पण त्याला अजूनही कार्टून काय हा प्रकार माहिती नाही घरात.
हो.
म्हणजे ही गोष्ट खूप खोटी वाटते लोकांना ॲक्च्युली, पण हे खरं आहे. त्याला कार्टून्स माहिती नाही आहेत, त्याला मोबाईलमध्ये पण कार्टून्स आहेत हे माहीत नाही. त्यांनी अजून पण कधीच मोबाईलमध्ये कार्टून हा प्रकार आहे हे त्याला, त्याच्या पुढे तुम्ही असे दहा पंधरा मोबाईल जरी ठेवले तो एका मोबाईलला सुद्धा हात नाही लावणार. तो काहीतरी उद्योगाचं काम करत बसेल, काहीतरी खेळणी खेळत बसेल किंवा घरातल्या गोष्टींमध्ये काहीतरी लुडबुड करत बसेल, पण तो मोबाईलला हात लावणार नाही. आता राहिली गोष्ट दुसऱ्या स्क्रीनची, टी व्ही. टी व्ही आपल्या नॉर्मली घरात असतो आणि कसं माझे सासरे वगैरे सगळेच घरात टी व्ही बघतात, सो ते मधून अधून तो येतो, बघ बघत जातो, पण ते असं पूर्ण टी व्ही पुढे बसून ते कंटिन्यू डोळे ताणून ते बघत राहायचं असं नाही आहे. पण आत्ता आणि ह्या ह्या पॉईंटमध्ये काय वाटतं माहिती आहे का, असं पण वाटतं की आपला मुलगा मागे नको राहायला कुठे, बरोबर. आजकालच्या म्हणजे खूप छोट्या मुलांना स्क्रीनचं वेड आहे, पण त्यांना सगळ्या अपडेटेड गोष्टीही कळतात ना. मुलं प्ले स्टोअरवरनं डिरेक्टली गेम डाउनलोड करून सगळ्या म्हणजे फॉर्मॅलिटीज पूर्ण हां करतात.
त्याचे थोडे साईड इफेक्ट पण आहेत पण.
मग असं वाट एका पॉईंटला एक आई म्हणून मला हा पण प्रश्न येतो की मग चार लोकांमध्ये गेल्यावर ते सगळ्या गोष्टी करतात आणि श्रियान कुठे मागे नको राहायला ह्या गोष्टींमध्ये.
हम्म.
पण मला मी आम्ही सगळ्यांनी ठरवलं होतं की दोन वर्षापर्यंत नो स्क्रीन.
ओके.
हां, सो हे माझ्यासोबत घरातल्या सगळ्यांनी मला तेवढं सपोर्ट केला. आमच्याकडे कसं आहे, श्री संध्याकाळी सगळे घरी आले ना की मग म्हणजे काहीच नाही, फक्त श्रियांना श्रियांसोबत खेळा. कारण दिवसभर मी आणि माझ्या सासूबाई आम्ही दोघीच जणी असतो घरात. सो आम्ही त्याला जेवढं टाईम द्यायचं दिवसभर देतोच सगळा टाईम. पण मग त्याचं वडील आणि त्याच्या आजोबांकडनं आल्यावर अपेक्षा असतात की मग ह्यांनी माझ्यासोबत खेळा, आणि ते पण खेळतात. असं नाही की त्याला काहीतरी लावून दिलंय आणि आम्ही आमचं आमचं करत बसलोय, कधीच नाही होत. म्हणजे त्याला आणि त्याला त्याच्यामुळे तो डिमांडच करत नाही ह्या गोष्टींची की मला बघायचं आहे स्क्रीन किंवा मला दाखवा.
हम्म.
पण आता नंतर हळूहळू आणि जरी तुम्ही टी व्ही दाखवत असाल मुलांना तर ना, म्हणजे हे कोकोमलन वगैरे हे असलं दाखवण्यापेक्षा तर एक मिस रेचल म्हणून नावाची एक यूट्यूबर आहे, तिचे म्हणजे खूप करोडमध्ये फॉलोवर्स आहेत ॲक्च्युली.
हम्म.
ती टॉडलर्सला वगैरे how to म्हणजे इंग्लिश शिकवते इंग्लिश शिकवते किंवा सगळे कलर्स वगैरे किंवा कसं इंटरॅक्ट ठेवायचं मुलांना ते शिकवते. सो त्याच्या तुम्ही दुसरं काही दाखवण्याऐवजी ते दाखवू शकता, म्हणजे ज्यांची मुलं नाही ऐकतच नाही ना स्क्रीन टाईमला, तर त्यांच्यासाठी.
हम्म.
किंवा मग रिप्लेसमेंटमध्ये काय होतं, आता आम्ही काय करतो, आम्ही कुठे बाहेर गेलो जिथे आमचं काहीतरी काम आहे, पण मग श्रियाण आमच्यासोबत आहे, मग त्याला एंगेज कसं ठेवायचं, काहीतरी महत्त्वाचं काम करतोय. माझी एक बॅग असते त्यात, म्हणजे ती डोरेमॉनची बॅग टाईपच आहे, त्यात सगळा खजाना असतो, सगळे असे म्हणजे गेम्स वगैरे असे छोटे छोटे की ते काहीतरी त्यात एंगेज राहील तो श्रियाण. सो मी तसे घेतलेले आहेत. बरं, एज्युकेशनल टॉईज खूप आलेले आहेत आजकाल मार्केटमध्ये खूप, त्यातनं मुलं शिकतात पण आणि एंगेज पण राहतात.
बरोबर.
सो त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता, म्हणजे पेरेंट्स घेऊ शकतात तसे टॉईज वगैरे, मग मुलं एंगेज राहतात. सो हळूहळू कमी करा. ज्यांचं नाहीच, म्हणजे ज्यांची अजून सुरुवात आहे, ज्यांचे बाळं खूपच अगदी सहा महिन्याच्या आत आहेत, त्यांनी तर प्रयत्न करा मी म्हणते. आणि इम्पॉसिबल नाही आहे ही गोष्ट ॲक्च्युली, आम्ही स्वतः करून बघितली आहे ही गोष्ट, इम्पॉसिबल नाही आहे विदाऊट स्क्रीन जगवणं मुलांना ॲक्च्युली. पण ट्राय करा, कारण काय होतं आजकाल ते न्यूक्लिअर फॅमिली आहेत, त्यांच्या घरी आजी आजोबा नसतात वगैरे, मग ते सिटीत राहतात आई आणि ते, मग आणि होतच ते म्हणजे त्या एका आईला सगळं घरातलंही काम करायचं, बाकीच्याही गोष्टी करायच्या, सोबत मुलालाही हँडल करायचं, मग एका टाइमला ते फ्रस्ट्रेट होऊन इधर बाबा मोबाईल तू बघ, मला करू दे माझं काम, असं होतं.
बरोबर. हम्म. बरोबर.
पण मग त्या आता ठीक आहे तुमचं होतंय, पण त्याऐवजी तुम्ही अशा त्याला हे करू शकता की एज्युकेशनल टॉईज घ्या ज्याच्यात एंगेज राहतील मुलं. मुलांना खाली बागेत घेऊन जा. आमच्या श्रियांना बाहेर खेळायला खूप आवडतं, खूप आवडतं. म्हणजे तो अगदी दिवसभर त्याच्या अक्षरशः पंधरा ते वीस वेळा त्याचे कपडे चेंज होतात, तो दिवसभर चिखल खेळेल, दिवसभर सगळ्या गोष्टी खेळेल.
बरोबर.
बाजार आणला तर ते बाजाराचं मेथीची भाजी, त्याला सगळ्या भाज्याही माहिती आहेत, हे निवडायचं, ह्या सगळ्या गोष्टी, अशा गोष्टीत आम्ही त्याला एंगेज ठेवतो.